हार न मानणारे विद्यार्थी यशाचे शिखर गाठतात. मु.अ. प्रवीण रांजवन सर. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता 10वीच्या वर्गासाठी निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक प्रवीण रांजवण होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बी.डी. फड व शिरीष बोरोले उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देताना परिश्रम, जिद्द आणि चिकाटी यांचं महत्त्व अधोरेखित केले. हार न मानणारे विद्यार्थीच यशाचे शिखरं गाठतात, असं प्रतिपादन अध्यक्षीय समारोपात मुख्याध्यापक प्रवीण रांजवन यांनी केले. या कार्यक्रमात शिक्षक संतोष चिद्रवार, लझडे मॅडम, गजानन घुगे, मारवाडे व रामटेके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष तायडे यांनी केले. सूत्रसंचालन रेणुका जावळे व योगिता बनसर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अश्विन सोनवणे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी संघमित्रा खिल्लारे, राजेश वैद्य आव्हाड, सरदार मामू काळे, गणेश ढेंबरे तसेच इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी विशेष सहकार्य केले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.